नमस्कार, मी महेंद्र दत्तात्रय मुखेडकर, NHRDF Lasalgaon. हे जे आमचं ऑफिस आहे, डिपार्टमेंट, हे कांदा आणि लसूण ह्या दोन पिकांवरती काम करते. याच्यामध्ये एक ADR आणि एक LA3 ह्या दोन खरीप व्हेरायटी आहेत. तर ही जी LA3 आहे ही आता सध्याच आता नोटिफाईड झालेली व्हेरायटी आहे आणि ही कमी दिवसात येणारी आहे. ही 80-85 ते 90 दिवसात लागवडीनंतर तयार होणारी ही व्हेरायटी आहे खरीपमध्ये. आणि हिचा कलर वगैरे एकदम चांगला आहे आणि उत्पन्नही जवळपास 300 क्विंटलपर्यंत येते आणि शेतकरी सध्या ह्या व्हेरायटीला लाईक करत आहे. आणि ही जी दुसरी व्हेरायटी आहे ही ॲग्रीफाऊंड डार्क रेड, ही लागवडीनंतर 110 दिवसात तयार होते ही व्हेरायटी. आणि हिचा पण कलर, दोघांचाही कलर लाल आहे आणि मार्केटमध्ये दोघांनाही चांगली डिमांड आहे. फक्त ही आणि ह्या दोन्ही व्हेरायट्या ज्या आहे ह्या आपल्या रांगडा लेट खरीपमध्ये पण चालतात ह्या. आणि ही दुसरी जी व्हेरायटी आहे ही एक ही रेड 4 व्हेरायटी आहे, ह्या रब्बीच्या व्हेरायटी आहे. आणि याच्यामध्ये ह्या जी आहे रब्बीच्या व्हेरायटी आहे 110 ते 115 दिवसात लागवडीनंतर तयार होतात ह्या. याचं उत्पन्न जे आहे जवळपास 300 ते 350 क्विंटल हे हेक्टरी येतं, एक हेक्टरी. आणि ही जी व्हेरायटी आहे ही ॲग्रीफाऊंड लाईट रेड, ही सर्वात जुनी व्हेरायटी आहे. याला इथे आपण गावरान म्हणून असं संबोधतो. आता पुन्हा शेतकरी ही स्टोरेजसाठी पण चांगली आहे ही पण. आणि ही जी NHRDF red 4 आहे ही याचा कलर जो आहे हा कलरमुळे जी रेड 4 व्हेरायटी आहे हिला शेतकरी लाईक करत आहे आता सध्या. आणि ह्या सर्व व्हेरायट्यामध्ये ही जी ALR आहे ही स्टोरेजसाठी चांगली आहे, याच्यावर थोडी जी आहे काजळी पकडते. आणि जर ही जी दुसरी व्हेरायटी आहे ही रेड 4 व्हेरायटी, याचं उत्पादन जे आहे 350 ते 300 ते 350 क्विंटल हेक्टरी उत्पन्न आहे. जवळपास रब्बीचे जे व्हेरायटीचं उत्पन्न आहे हे 300 350च्या क्विंटलच्या दरम्यानच येते. आणि ही NHRDF Fursungi ही पण नवीन एक व्हेरायटी ही रिलीज झालेली आहे. आणि ह्या ज्या आमच्या आता ह्या गार्लिकच्या व्हेरायटी आहे तर ह्या जास्तीत जास्त आपल्या इथे ज्या चालणाऱ्या व्हेरायटी आहे ही G282 आणि एक ही G41 हे महाराष्ट्रातील शेतकरी ही लावू शकतात इथे. आणि याचं जे उत्पन्न आहे याचं 130 क्विंटल प्रति हेक्टर येऊ शकता. आणि हे जे G282 आहे हे 150 ते 200 क्विंटल प्रति हेक्टरी आहे याचं उत्पन्न. हे जे G386 आहे ही व्हेरायटी आपल्या इथे नाही, ही आता नवीन रिलीज झालेली व्हेरायटी आहे. आणि ह्या व्हेरायटी आपल्या ह्या उत्तर भारत जसं पंजाब वगैरे ह्या साईडनी शेतकरी लावतात ह्या. आणि ही जी आहे G392 ही पण सध्या उत्तर भारत ह्या तिकडल्यांसाठीच हे रिलीज झालेल्या व्हेरायटी आहे. पण आपल्या इथे जर शेतकऱ्यांना लावायचे असेल तर G41 आणि G282 ह्या दोन व्हेरायटीमधून कोणतीही एक व्हेरायटी आपण लावू शकतो. अधिक माहितीसाठी तुम्ही NHRDF Lasalgaon, Kotamgaon road, Lasalgaon तिथे संपर्क करू शकता. एक दुसरं आमचं RRS Chitegaon जे रिजनल रिसर्च स्टेशन आहे चितेगावला, तिथे निफाड तालुक्यामध्ये तिथे, आणि एक दुसरं कुंदेवाडी सिन्नरला, अशा तीन ठिकाणी शेतकरी संपर्क करू शकतात. धन्यवाद.